नमस्कार मित्रांनो, महायुतीत धुसफूस सध्या सुरू झालेले आहेत. युतीत राहायचं तर राहा, नाहीतर बाहेर पडा. भाजपाचा शिंदे सेनेला इशारा दिला आहे. काय आहे हा इशारा, आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एकंदरीत महायुती निधी वाटप आणि विकास कामावरून धुमशान रंगले आहेत. यातच आता भाजप थेट शिंदे सेनेच्या आमदाराला झापला आहे. महायुतीत राहायचं असेल तर राहा, अन्यथा बाहेर पडा, असा इशारा ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावेंनी शिंदे गटाला दिलाय. तर बहुमत मिळाल्याने माज करू नयेत असा पलटवार शिंदे गटाने केला आहे. आणि काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया. महायुतीत शिंदे गट अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. यातच शिंदे सेनेने आपल्याला डावलन जात असल्याची तक्रार अमित शहाकडे केल्याचं म्हटलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर अतुल सावेंनी शिंदे गटाला हा इशारा दिला आहे. मात्र हे प्रकरण नेमकी काय आहे याकडे थोडं लक्ष देऊया आपण. तांडावस्ती सुधार योजनेच्या निधी वाटपबाबत महायुतीच्या आमदारांनी फडणवीसकडे तक्रार केली. महायुतीऐवजी महाविकास आघाडीच्या आमदारांना झुकत माप दिल्याचा आरोप केला. तक्रार करणाऱ्यांमध्ये भाजपचे दोन तर शिंदे गटाचा एक आमदार. आमदारांच्या तक्रारीनंतर मुख्यमंत्र्यांकडून कामाला स्थगिती. हदगावचे आमदार बाबुराव कोळकरांचेही पात्रतेतून सावेंना खडे बोल. सावेंच्या दौऱ्यावेळी जाब विचारण्याचाही दिला इशारा. एवढंच नाही तर या प्रकरणात आता शिंदे गटाचे मंत्री उदय सामंतही उडी घेण्याचे सर्वोच्च अधिकाऱ्यांवर बोट ठेवलाय. धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी अशी अवस्था शिंदे गटाची झाल्याचे म्हटलं जात आहे. यातच फडणवीसचे निकटवर्ती असलेले सावेंनी शिंदे गटाला दिलेला इशारा ही भाजपची भूमिका आहे की अतुल सावेंची, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र आता सावेंनी इशारा दिला असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय भूमिका घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.